अगं ए गधडी, तू गोरी, तू चिन्नार, तू बिगर गोतड्याची रान,
तू का धडी? तू माझ्या नवऱ्याची बायको, तू रान घोडी शिनाल,
अय बिगर गोतड्याची, तू माझ्या नवऱ्याची बायको.
तू माझी बायको.
हा, तू मन नवऱ्याची बायको,
जाऊ दे हो, नवऱ्याची बायको काय होत, रान शिनाल
तू म्हणा दाद्यानी बायको. तू
तू यांनी बायको.
काय बोलते का मला का बावळट?
येऊ दे म्हणतो, ये ये ये. नाही म्हणत तो आता.
तुझ्या कधी
जा जागेत त्यांनी शेटीत जड जड उडी राहिली रे. हा, शांततेने वचवच करा.
का बरं आज हजार रुपये या तू आमच्या टाइम आले.
बोला. रान घोडी, तू घोडी काय ग?
हा, अगं मावशी, अगं तुझा काळा कृष्ण जेव्हा जन्मला होता तेव्हा गणला नाही का तू?
हा,
का ग किती मान भरला होता?
गणला होता चाळीस किलो पस्तीस शटाक.
ऐ पागल, अगं तो नेहमी करताना आमच्या रस्त्यामध्ये आडवा होतो,
काय नेहमी करताना रस्त्यात आडवा होतो आणि तुमच्या खोड्या करतो.
आमच्या खोड्या करतो, चाळ्या करतो.
हा,
त्याला जाऊन लवकर शिकून दे, नाही तर आम्ही गवळणी चांगल्या नाही.
काय तर
तुझी गोकुळ नगरी तुझं गवळणी निघून जाऊ आम्ही. चला चला चला.
तुझ्या काय खोड्या केल्या मला सांग, मी त्याला जाऊन शिकवते लवकर.
माझी काय जोडी केली असं बाई, काय सांगा मावशी तुला, आता माझ्या आशात काय खोड केलं त्याने.
हा, काय केलं?
अगं मी सकाळी चार वाजता उठली,
चार वाजायला उठली.
सर्व घरातले काम आवरले, लवकरात लवकर माठ घेऊन बाजारात निघाली.
हा, बाजारला गेली.
अगं बया तुला काय सांगू मावशी, अगं बाजारात गेली, अगोदर बाजारात मी अशी कोरी मटकी आणली, बघ एवढी
हा, कोरी दह्याची मटकी आणली.
एवढी दह्याची कोरी मटकी होती, डोक्यात घेऊन बाजारात निघली.
हा, निघाली.
आता काय सांगावं बाई तुला, आज रस्त्यात तुझा कृष्ण आडवा झाला, त्याने असा खडा मारला,
हा, आडवा झाला. फुलेरीचा खडा मारला,
गोलेरीचा खडा मारला आणि एकाच खड्यामध्ये माझ्या माठाला तडा गेला.
तडा गेला.
हा मग
असं होय. ज्या टायमाला तू आणली मडकी त्या टायमाला कशी होती?
बाई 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 काय सांगावं तुला, जेव्हा मी अशी मटकी आणली तेव्हा अशी टना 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 वाजायची.
हा, तेव्हाचे टन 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 वाजायची.
हा,
श्रीकृष्णाने खडा मारला तेव्हापासून
खडा मारला तेव्हा
ब ब ब वाजते म्हणे.
हा,
याच्या पुढे आता पावसाळा चालू होईल तर कशी वाजली तुला माहिती आहे का?
अय पावसाळ्यात कशी वाजते?
अशी फप फप फप
लय बाबा बाबा पागल.
अशी फप फप
अय मावशी शिकून दे त्याला.
अशा खोड्या तुझ्या केल्या. नाहीतर त्याला नाही शिकवलं तर गोकुळ नगरी उजाड करून तुझं काय केलं?
ए जसे काळा कृष्ण
हा, काळा कृष्ण आला आणि काय केलं?
हा मावशी, तुला काय सांगू मावशी, माझं ते नेलं ग.
हा ते नेलं, ते म्हणजे अंदर की बात होएगा.
हा ते नेलं व.
ते काय नेलं बाबा हिच मला कडून आलाय ते नेलं म्हणजे का तुझा निकर घेऊन गेला की काय? काय ते?
अगं मी ना आंघोळ करत होते ना.
तू आंघोळीला बसली.
हा नदीवर.
हा बरोबर, नदीवर.
हा आंघोळ करत असताना तुझ्या तो काळा कृष्ण कुठून आला, काय आला?
हा कोणी कडून आला आणि काय नाही ते तुला
माझे सर्व कपडे कळमावर
सर्व कपडे काही ठेवलं नाही.
काही ठेवलं नाही.
तू काय केलं बाहेर निघायच्या टायमाला?
अहो मला काय सांगू, उठून उभी राय आणि देवाला नमस्कार कर.
घटल्या.
श्री नारायणला नमस्कार कर.
हा
आता अंगावर कपडे नाही, तू कशी काय पाण्यातून उठणार?
कशी उठणार मी?
काय केलं तू?
हा अगं दोन्ही हात पुढे लावले.
काय केलं? दोघं हात पुढे लावले आणि मागे मुक्का सेमा उभा.
हा तुला काळा कृष्ण शिकव.
तुझ्या काय थोड्या केल्या? आदर आदर आदर. तुझ्या काय खोड्या केल्या?
माझी साडी घालली ग.
तुझी साडी घेऊन गेला आणि तुझी ग
माझी पण गेली का?
काय खोडी केली?
माझी लंग्याची नाडी गेली.
लंग्याची नाडी सर्व सोडलं, लंग्याचीच नाडी ताणली.
हा झोपीत होती.
झोपीत बरं झालं, लंग्याची नाडी सोडली तर.
I I I मावशी, अगं सर्वांच्या खोडी केल्या, लवकर जाऊन त्याला शिकून दे.
हा
मग मी सांगते तुला काय काय खोडी केल्या. मी सांगते आता तुला.
सांग आता सांग. हरे कृष्णा, पाण्यात उडाला कसा? अरे कृष्णा,
काय व काय
काय हो काय? मी का तुझी बायको आहे की काय?
काय झालं
काय तुझ्या पोटी आली रे मी?
तुला ऐकायला काय माझ्या पोटी आली? हा
नाही, तू काय माझ्या पोटी आलास?
का बरं, काय झालं?
त्या राधिका गोपिका
नाही, काय काय ऐकलं तू?
काय तुम्ही ऐकलं? काय व काय?
हो काय व काय काय व काय व नाही, काय हो काय हा काय हो काय हा
हा मग काय बोलला? म्हणजे पद्धत बोलतो काय हो? मला वाटलं का काय हो काय? का रे तू सांगतो माझ्या खोडी केल्या.
हा हा हा
त्या राधिका गोपिका यमुना जमुना यांच्या तू काय खोडी केल्या?
कुणी?
तू राधिका गोपिका यमुना जमुना स्वारसती गंगा जमुना,
हा हा हा
कोणाच्या साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळंबाच्या झाडाला धजा लावल्या.
कोणी सांगितलं?
राधिका सांगत होती, गोपिका सांगत होती, यमुना सांगत होती.
काय सांगत होती?
साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळंबाच्या झाडाला धजा लावल्या.
कोणी सांगितलं?
राधिका गोपिका यमुना जमुना चंगू म्हणे गंगू म्हणे, त्या अशीच म्हणे साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळंबाच्या झाडाला धजा लावल्या.
आणि काय म्हणे? आणि कोण कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, गंगू म्हणे, चंगू म्हणे.
आणि काय काय म्हणे?
बारा वाजता म्हणे साड्या फाडल्या, चोळ्या फाडल्या, कळंबाच्या झाडाला धजा लावल्या म्हणे.
आणि कोण कोण म्हणे?
तुनी मायली गोधडी म्हणे.
मला जीव जाईना ना, तुला खेळ होईना ना.
म्हणजे त्या सर्व गवळणी तुझ्याकडे आल्या आणि त्यांनी तुला सांगितलं की मी त्यांच्या खोड्या केलेल्या आहेत.
हा. हो.
लबाड आहे त्या लबाड.
तू चांगला आहे त्याला बाय.
मग बरोबर आहे ना?
तू खोड्या केल्या तू लबाड.
अगं मी नाही केल्या त्यांच्या खोड्या, त्यांनी उलट माझ्या खोड्या केलेल्या आहेत.
हा. काय खोड्या केल्या सांग, मी तुझी आई आहे.
असं ना, माझ्या त्यांनी काय काय खोड्या केल्या हे तुला ऐकायचंय?
मग मग सांग.